नमस्कार. तर मान्सून संदर्भात अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे, महत्त्वाची बातमी आलेली आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा, डिटेलमध्ये बातमी आपण जाणून घेणार आहोत. तर आज जे आहे मान्सून अंदमान निकोबार बेटाच्या दक्षिण भागात आज आलेला आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आता दक्षिण भागात अंदमानचं आगमन झालेलं आहे. हळूहळू जे आता काय होईल की मान्सून जो आहे पुढे सरकत जाईल आणि एकतीस मेपर्यंत जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल होईल. आता एकतीस मे नंतर हळूहळू पुन्हा एकदा मान्सून अकरा जूनच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दाखल होईल असा अंदाज आहे. आता तर हवामान खात्याने सांगितलेलं आहे की मोठ्या हवामान तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मान्सूनचे आगमन अंदमान निकोबारच्या दक्षिण बेटावर झालेले आहे. आता हळूहळू याची केरळपर्यंत आणि केरळमधून थेट महाराष्ट्रामध्ये आगमन आता पुढच्या काही दिवसामध्ये मान्सूनचे होणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर सध्या अवकाळी पाऊस चालू आहे. आज मुंबई पुण्यामध्ये अवकाळी पाऊस पडू शकतो. त्याचप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या भागातसुद्धा अवकाळी पाऊस पडू शकतो. इकडं बाकीच्या भागामध्ये उष्णता असेल, ढगाळ परिस्थिती एक दोन भागामध्ये असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.